अकरा नंबरचा आवाज अकरा नंबर वाड्याचा आवाज आहे.
जाणकार मतदार बंधू भगिनींना मी शिवसेना पक्षाच्या वतीनं मनापासून जाहीर धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय आनंदभाऊ गोरख माने यांच्यासह यांना आनंदभाऊ गोरख माने यांना नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना पाच हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर एकूण तेवीस नगरसेवक असणाऱ्या नगरपालिकेमध्ये पंधरा शिवसेनेचे नगरसेवक निवडून दिलेले आहेत. त्यामुळं या शहरातील सुज्ञ मतदारांचं मी मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व निवडून आलेले सर्व नगरसेवक हे शहराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहतील आणि सांगोला शहराचा पूर्वी विकास झालेला शहाजीबापू पाटील साहेब यांच्या माध्यमातून, पण अजून जो काही राहिलेला आहे तो शंभर टक्के ही सगळी मंडळी आपल्या प्रमाणात जास्तीत जास्त सहकार्य घेऊन आपल्या शहराचा विकास करतील, एवढी आपल्या मी शिवसेनाच्या सर्व उमेदवाराच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
आनंद भाऊ बोला.
एक हजार.